लगेच राज्याचे कृषी मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय धनंजय व्यक्त करतात मतदार मतदारसंघाच्या महायुतीच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय चिटणीस माझ्या भगिनी माननीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे व्यासपीठावर उपस्थित महायुतीचे सर्व सन्माननीय आमदार लोकप्रतिनिधी माजी लोकप्रतिनिधी महायुतीच्या सर्व घटक पक्षाचे अध्यक्ष विविध आघाड्याचे अध्यक्ष सन्माननीय व्यासपीठ आणि आज आपल्या सर्वांच्या लाडक्या पंकजाताईंच्या उमेदवारी अर्ज दाखल करून त्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथं उपस्थित बीड जिल्ह्यातील मायबाप मतदार बंधू अग्निनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो खरं तर ही लोकसभेची निवडणूक आहे आणि अनेक मान्यवरांनी भाषण केली काही काही भाषणं तर अशी झाली आजकाल आय पी एल चालू आहे एखाद्यानं नऊ बॉल मध्ये अडोतीस रन काढाव्यात असं आडसकरांचं भाषण सुद्धा झालं सुरेशांना तर देशातून पार जिल्ह्यात आले तर इथपर्यंत वाढ बघू लागलो जिल्ह्यात कधी इथले माझ्या दृष्टीनं ही बीड जिल्ह्याची लोकसभेची जयदत आणि जयदतचे सगळे कार्यकर्ते सुरेशांना जे कार्यकर्ते शांत बसा सगळे शांत बसा आणखीन वेळ आहे आपल्याला आणखीन हाफ टाईम आहे या बीड जिल्ह्याची एक आगळी वेगळी परंपरा आणि आजपर्यंत बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने सांभाळलेली आहे प्रामाणिकपणाने पाळलेली आहे या बीड जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना खर तर ही देशाची निवडणूक आहे हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा सण आहे हा देश कुणाच्या हातात द्यायचा हे ठरवायचं आणि हा देश ज्यावेळेस ज्याच्या हातात द्यायचा त्याच्या माटेबाग आपल्या जिल्ह्यातला प्रतिनिधी किती गंभीर असला पाहिजे हे ठरवण्याची निवडणूक म्हणजे लोकसभेची ही निवडणूक आहे अरे या बीड जिल्ह्याने एक आदर्श निर्माण केला जो या देशात मला वाटत नाही कुणाला सांगता येईल या बीड जिल्ह्याने पहिल्यांदा एकोणीसशे बावन ला रामचंद्र परांजपे ब्राह्मण समाजाचे खासदार या बीड जिल्ह्याने देशाच्या सर्वभौम सभागृहात रखमाजी पाटील धनगर समाजाचे एकोणीसशे सत्तावन्न ला या बीड जिल्ह्याच्या देशाच्या सर्वभौम सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी म्हणून क्रांतीसिंह नाना पाटील सातारा या बीड जिल्ह्यामध्ये आले बीड जिल्ह्याच्या बायबाब जनतेने कोण आहेत कुठले कुठून आले मराठा समाजाचे विचारलं नाही या देशाचा सर्वभौम सभागृहामध्ये खासदार म्हणून पाठवलं या, या देशाच्या सर्वभौम सभागृहात पाठवले गंगाधरप्पा बुराड यांचं नाव घेतलंय केशर काकू क्षीरसागरांच बाबा स्वर्गीय मुंडे साहेबांचं आमच्या धाकल्या प्रीतम एकदा नाही दोनदा आता त्याच्यानंतर माझ्या दृष्टीनं प्रीतमला ताईला जरी ही निवडणूक हलकी वाटत असली उमेदवार म्हणून पण मला मात्र या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि घरचा आता अण्णा आणि साहेब दोघही नसल्या म्हणून घरातला पालक म्हणून सगळ्यात या धनंजय मुंडेला ही निवडणूक कधीच मोकळी आणि हलकी वाटत नाही आपण सर्वांनी लक्षात घ्या एवढे सगळे खासदार या बीड जिल्ह्याच्या माय बापच्या जात नाही पात नाही धर्म नाही फक्त त्यांच्या अंतकरणातली त्यांच्यातली कर्तबगारी पाहिली जिल्ह्यात जात पात पलीकडे जाऊन या देशाचं नेतृत्व करण्यासाठी देशात दिल्लीत पाठवलं आणि आज तीच वेळ आली आहे इथ उमेदवार कोण आहे काय समोर कोण आहे आडसकर साहेब म्हणले बोलत बोलत कुणीतरी खालून आडसकर साहेब म्हणले की हवाडा हे येत आता हाबाडा आला की ते म्हणले आता मलाच बसायला लागला असं तुम्ही म्हणलात आणि बोलात बोलत म्हणले की समोरचा जो बहुरंग पप्पा कॅन्डिडेट आहे सुरेशांना आपण काहीतरी बोलावं अशी माझी अपेक्षा होती केल्यानंतर कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये आता त्या पक्षाच्या राज्याचे अध्यक्ष भार हुशार आहेत मलाही माहिती आहे आमच्या पंकजाताईलाही माहिती आहे ते आले पण उमेदवारी अर्ज दाखल करायला मध्ये आले नाहीत त्यांना माहिती आहे बहुरंग लहान सोबत पाडलाय तर मोठी सोबत घेऊन घ्यायचा विषय येतो मुद्दा हा की त्याला त्यांच्या अध्यक्षाच्या समोर आणि कार्यकर्त्याच्या समोर हे खरे अडसकर सर छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खावा लागली की मी छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ खातो की मॅनेज कॅन्डिडेट नाही याचा अर्थ काय मी छत्रपती शिवरायांच्या नतमस्तक माफी मागतो खोटी शपथ खाल्ली जाऊ द्या माफ करू मी काय पुरावे देईन नाही एवढे बी देणार नाही की फॉर्म वापस पक्ष सोडायच्या अगोदर या व्यक्तीने राज्य सरकारकडून च्या दोन दिवस अगोदर पक्ष प्रवेश करायच्या दोन दिवस अगोदर माहितीच्या सरकारकडून सोलापूरच्या आणि गेच्या दोन्ही कारखान्याचं एक्सचेंशनचं प्रपोजल आठ तासात मंजूर करून घेतलं उपमुख्यमंत्री अजित दादाच्या कारखान्याचं सुद्धा झालं नाही याचं झालं आणि तरी ह्यानी भौरंगपणा केलाय तो उड़ी उड़ी। तोड़ी तोड़ी आता कर की कृषी मंत्र्यांनी बघावं की मी शेती काय करतो ओके का हा? आता कृषी मंत्री म्हणून चॅलेंज केल्यावर बघावंच म्हणलं ठिकाणी आहे इथं बसलेल्या असंख्य गात माझ्या सहित या क्षणाला अंगावर काटा येतो अनेक निवडणूक आठवतात एकोणीसशे ची रजनीताची निवडणूक आठवती कॉलेज जीवनात होतो रजनीताईला मुंडे साहेबांनी उभं केलं आणि समानता जिल्ह्याला आव्हान केलं की रजनीताई पाटील आहेत माझ्या भगनी आहेत मी व्हाय तुम्ही निवडून द्या बघितलं जयसिंग आले पाहिजे दादा आपण दोघांना उमेदवारी दिली तुम्ही दोघांना उभं केलं दोघांना उभं करून म्हणले गोपीनाथ मुंडे उभा यांना निवडून द्या तुम्ही उमेदवार तुम्ही उभा तुमच्यासाठी सुद्धा स्वर्गीय मुंडे साहेबांनी उभं राहून सांगितलं की अमरसिंह पंडित नाही गोपीनाथ मुंडे उभा आहे आपल्यापैकी अनेक जण इथं आहे धोंडे साहेब आपण सुद्धा अनेक जण अनेक जण इथं आहे आणि जे मुंडे साहेबांनी केलं आणि त्याच्यानंतर जे झाले त्या ताईंनी या ठिकाणी प्रत्येक वेळेस सांगितलं की मी उभा आहे लक्ष्मण अण्णाला निवडून द्या मी उभा मुंडळ्या ताईंना निवडून द्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना आज माझ्यासाठी ही का आठ गोष्ट आहे की आज या ठिकाणी या बीड जिल्ह्याची निवडणूक जात तुमची जात काढली जाते कधी या बीड जिल्ह्याला जाती राजकारण केलं कधी स्वर्गीय मुंडे साहेबांनी जाती राजकारण केलं कधी माझ्या भगिनीनं जाती राजकारण केलं कधी मी जाती राजकारण केलं आपल्या आई बाबाच्या साक्षीनं आपण सगळ्यांनी स्टेजवरच्या आणि आपल्याही सगळ्यांनी मनावर हात ठेवून सांगावा कधी कमी आधी जात पात धर्म याचं राजकारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून या मराठा आरक्षणाचा आंदोलनातला चळवळीतला मी एक कार्यकर्ता आहे हो मला बोलायचा अधिकार आहे नरड्यात रक्त पुढेपर्यंत पड़े सभागृहामध्ये मराठा आरक्षणासाठी मी लढलो आहे आता आंदोलन झालं ज्याचा उल्लेख केला गेला कि निजामकालीन दस्ताप्रमाणे कुणबीचे या ठिकाणी प्रमाणपत्र दिले गेले पाहिजेत सरकारने मान्य केलं आंदोलकाचा सन्मान केला समाजाचा सन्मान केला आणि या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यामध्ये महायुतीच्या सरकारनं कुणबीचं प्रमाणपत्र द्यायचा जी आर काढला कशासाठी हा जी आर होता की आमच्या मराठा समाजातला गरीबातला गरीब पोरगा ज्याला शिक्षण मिळू शकत नाही ज्याला पोटाला भाकर मिळू शकत नाही ज्याला नोकरी मिळू शकत नाही म्हणून याला आरक्षण पाहिजे म्हणून कुंडीच प्रमाणपत्र पाहिजे पण या आंदोलनाचा सर्वात पहिल्यांदा फायदा कुणी घेतला असेल या बीड जिल्ह्यातल्या सगळ्यात गरीब कुटुंबातल्या शेतकरी पुत्रानं ज्याचे राव भौरंग सोनवणे नाही दोन कारखानदार आहे की ह्याला कुणबीच्या प्रमाणपत्राची गरज पडली अकरा जानेवारीला अर्ज दाखल केला चौदा जानेवारीला कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं आणि बारा मार्च ला केकच्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत इतर मागास मधून अर्ज भरला क्या या गोष्टीसाठी आरक्षणाचं आंदोलन होत काय या कार पुत्रासाठी हे आंदोलन होतं अरे मी मानलं असत आज तुम्ही जातपात धर्म या नावावर जर निवडणूक काढणार असाल तर या व्यक्तीने आज समाजा या समाजात जाऊन मत मागतोय या व्यक्तीने या समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनातलं एक भाषण मागच्या वीस वर्षातलं यांनी दाखवावं या समाजाच्या आरक्षणासाठी रस्त्यावर बसला एक उदाहरण दाखव नाही उदाहरण नाही पण प्रमाणपत्र घ्यायला पहिले हे भलं करणार आहेत ह्यांची अवकात आहे स्वतः मॅनेल नाही म्हणून शपथ घ्यावा लागती आणि ह्यांनी आता म्हणले की काय दिवे लावले जिल्ह्यात पाच वर्षाचा पंकजाताईचा कार्यकाळ पत्रिपदाचा जो या बीड जिल्ह्यामध्ये विकासाची एक रचना करत होता संबंध रचना केली नंतर माझ्यावर जबाबदार आली अडीच वर्ष का होईना कोविडच्या काळात परिस्थितीमध्ये प्रामाणिकपणे मायबाप जनतेची सेवा करायचा या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला या सात पात धर्माच्या पलीकडा काय विचार करावा लागणार आहे पुढच्या उमेदवाराला ते विचारलं की या बीड जिल्ह्याला काय पाहिजे त्याला विचारा बरं कुणीतरी पत्राने पत्रकारांनी कि किती हेक्टर जमीन या जिल्ह्यात बागायती आहे आणि किती हेक्टर जमीन जिरायती आहे अरे आमची आम्हाला लाज जिल्हा एवढा हेक्टर जमीन फक्त आपली बागायती आहे आणि सात लाख त्र्याऐंशी हेक्टर आपली जमीन जिरायती आहे म्हणून पासष्ट टक्के आज आपल्या भागातले लोक ऊस तोडायला जातात का आपल्या जमिनीला पाणी नाही त्या बीड जिल्ह्यातला मायबाप जनतेच्या शेतात पाणी नाही म्हणून दुसऱ्याच्या शेतात जाऊन या मनगटाच्या बीड जिल्ह्यातला मुजतोड मजूर तोडतो ह्या मला शोभणारी गोष्ट नाही अरे किती दिवस जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली पाहिजे आणि आज या फॉर्म भरायच्या उमेदवारी अर्ज दाखल करायच्या ताईंच्या सभेमध्ये जबाबदारीपूर्वक सांगतोय महायुती म्हणून सांगतोय बहिर भाऊ म्हणून सांगतोय प्रामाणिकपणे तुमची सेवा करणारे म्हणून ही संधी ताईंना मिळाली तर केंद्रातला पैसा पश्चिम वाहिनीच एकशे बासष्ट कोटी च गोदावरी तुटीच खोरं ज्याच्यात सत्तावन टीएमसी पाणी या बीड जिल्ह्याला मिळणार आहे पाच वर्षामध्ये सात लाखाच्या अपेक्षा जास्त जमीन ही बागायत करण्याचा शब्द आज या निमित्ताने या ठिकाणी आम्ही घेतो हे बीड जिल्ह्याला पाहिजे मला सांगा प्रीतमताईच्या कार्यकाळात या बीड जिल्ह्यात जेवढे हवे झाले हवे झाल्याने आपल्याला माहिती आहेत अतिशय चांगले झाले माहिती आहेत त्या समोरचा उमेदवार मानला किती जण मेले याची जबाबदारी घेता का आणि त्याच्यातल्या अर्ध्या कॉन्ट्रॅक्टरचा गुत्तेदार तोच आहे का आडसकर साहेब पयां आहे ना ते तुम्हाला माहित काही ठिकाणी जाताना आता बिडवून मांजर भागामध्ये तर ती हॉटेलची सगळी बघितली तर अमेरिकेतल्या लॉस वेगास मध्ये गेल्यासारखा फील होतो आता तुम्ही गेला नाही मी गेला नाही मलाही माहित नाही काय ते बरोबर विचार लोकप्रतिनिधी म्हणून प्रीतमताईने केला सरकार म्हणून केला मग विकासामध्ये कधी जात पाहत येत नाही आज हे मोठे सगळे हवे झाले तुमच्या आजूबाजूच्या जमिनीचे भाव वाढले का नाही गळ्याचे सांगा गळ्याचे किती पटाण वाढले पुढच्या पन्नास वर्षात पा पन्नास वर्षाचं पाचच वर्षात या ठिकाणी पूर्ण करून द्यायची जबाबदारी आहे अरे दोन्हीची जोड आहे केंद्रामध्ये त्यांची जी उड बस आहे ती ज्या नेतृत्वाच्या सोबत आहे त्या नेतृत्वाच्या सोबत निस्त उड बस जरी झाली तर बीड जिल्ह्याचे नव्याण्णव टक्के प्रश्न असे सहज मार्गी लागून जातील आता हे समोरचा उमेदवार म्हणतो की आम्ही एक वर्षात रेल्वे अरे पटरीत आमची सगळी आणली बीडापर्यंत आली आता राहिले काय मुद्दा हा नाही की एक वर्षामध्ये परत येऊन नगर मुंबईला रेल्वे जाईल मुद्दा आमच्यासाठी हाय की पंकजा ताई या भागाच्या खासदार म्हणून ज्या वेळेस केंद्रात प्रधानमंत्र्यांच्या मांदेळीमध्ये बसताल आवेस परळी येऊन बीड मार्गे आस्ती मार्गे वंदे भारत पाच तासात मुंबईला गेली पाहिजे पाच तासात कुठ वंदे भारत याच्यासाठी ही निवडणूक आरक्षण तर मिळालंय प्रश्न सगळ्या सुटले पण इथं मात्र आज एवढ्या खालच्या पातळीनं जात पात धर्मावरती जात आहे असं कधी राजकारण मी बघितलं नव्हतं हो म्हणून आज जोडून काहीतरी आहे कुठलीही निवडणूक कुठलीही लढाई ही सोपी नसते आपल्या सगळ्याला माहिती आहे मी जनला जनला आव्हान केलं जनला जनला स्वर्गीय मुंडे साहेबांचा सा। नावाने मी या ठिकाणी उल्लेख केला ज्यांच्या ज्यांच्यासाठी स्वर्गीय मुंडे साहेबांनी या ठिकाणी प्रामाणिकपणानं प्रयत्न केला के त्या सगळ्यांना माझ्या सहित सगळ्याला आव्हान आहे ही निवडणूक जरी तेरा तारखेला मतदान होत असलं त्याचा निकाल चार जूनला आहे तीन जूनला स्वर्गीय मुंडे साहेबांची पुण्यतिथी आहे हे विसरू नका हे विसरू इतक्या वर्ष झाले स्वर्गीय मुंडे साहेब आपल्यातून गेले आज आपल्या जिल्ह्याच एवढं नुकसान झालं प्रयत्न केला पण एक नेतृत्व म्हणून जे नुकसान झालं की आपण म्हणायचं स्वर्गीय मुंडे साहेबांकडे बघून की दिल्लीच ही तख्त राखतो मुंडे साहेबांचे आज पुन्हा ती संधी आपल्याला आली आहे पुण्यतिथीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेबांना आपल्याला या ठिकाणी आपल्यात आणायचं आणि केंद्रात पाठवायचं ही शपथ घ्या आज ह्या शक्तीची गरज आहे आणि हे जर तुम्ही विसरलात तासले भौरंगे भुंगे कधी कुणाला तिथीत कसे मॅनेज होतील एक सांगतो आम्हाला आपल्यावरती विश्वास आहे या महायुतीवरती विश्वास आहे दोंडे साहेब आपण सांगितलं की आम्ही तर अर्धेच होतो तुमचे अर्धे वाढले पाहिजेत शंभर टक्के वाढले पाहिजे पण एक सांगतो की या सगळ्या परिस्थितीत आम्ही सगळे जरी इथं असलो सगळ्यांचं व्यवस्थित आहे सगळ्यांनी इमारतीद्वारे आपल्या पाठीमागचं एक ना एक बाई गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कमळाला टाकलं तर मी शब्द देतो हा देशातला ऐतिहासिक विजय हा बीड जिल्ह्याचा असेल बीड जिल्ह्याच्या विकासासाठी असेल बीड जिल्ह्याचं माग पण दूर करण्यासाठी असेल आणि बीड जिल्हा हा ऊस तोड मजुरांचा जिल्हा हा जो कलंक आहे तो पुसून करण्यासाठी पंकजाताईचा विजय असेल आणि एवढंच नाही तुमच्या माझ्या स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा हा पंकजाताईचा विजय असेल हा विजय तुम्ही अविरतपणे कुठलाही कसलीही अडचण तेरा तारखेपर्यंत न बघता कामाड कष्ट करा हळाची कार करा कायम सेवा करायला आहे पण ही निवडणूक झाल्यावर पुन्हा सहा महिने मी आहेच अण्णा म्हणले पुढे काय होईल एवढे मोठे चिन्ह तुम्ही बघितले खर तर निवडणूक आयोगाने तिथं चिन्ह लावायलाच ना पाहिजे होते अजित बसले होते हे सगळेच बघायला लागले ते चिन्ह नसते तर तुमचे मनच बिघडले नसते पण सगळ्याची गरज भागवली जाईल एवढी महायुती मजबूत आहे तुम्ही काही काळजी करू नका फक्त आपली आपली मत ताईच्या आपल्या झोळीत टाका म्हणून तुम्हाला आज भीक अरे मी सुद्धा तुमच्या कामे माध्यमातून मी सुद्धा जबाबदारीने टीका करावी जबाबदारी तुम्ही जबाबदारी सोडली तर मला भान सोडायला वेळ लागणार नाही वर्षाचं विकासाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे म्हणून आपल्या सर्वांना आपल्या प्रतिनिधी म्हणून या जिल्ह्याच्या देशाच्या सार्वभौम सभाग्रात मोदी साहेबांच्या पाठीमागं खंबीरपण अनुभव करण्यासाठी पंकजाताईंना आहे हे संकल्पने हा शपथ आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करायच्या निमित्ताने पण घ्यावा आणि तो यशस्वी करावा आणि चार तारखेला पुण्यतिथीचा दिवस दुःखाचा तीन तारखेला जरी असला तर चार तारखेला आनंदाचा गुलाब आपण सर्वांनी या ठिकाणी साजरा करायचा आहे स्वर्गीय मुंड्या साहेबांच्या आठवणी की पुन्हा मुंडे साहेब आपल्यात आले खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद यानंतर धनगर समाज बांधवांच्या वतीनं ताई साहेबांचा एक सत्कार होतोय आदरणीय पंकजा ताई साहेबांना विनंती आपण तो स्वीकारायचा आहे उत्स्फूर्त भावनेनं सत्तर वर्षाचे एक आजोबा आपला सत्कार या ठिकाणी करण्यासाठी उपस्थित आहेत आपण त्यांना विनंती करूयात त्याचबरोबर धनगर समाजाच्या विविध संघटनांचे नेते रासपचे नेते आदरणीय ने अण्णासाहेबजी मतकर साहेब यांनाही विनंती आपण समोर यायचं आहे यशवंत सेनेचे से बाळासाहेबजी धोडतल यांनाही विनंती आहे आदरणीय आबू साहेब आदरणीय माधवजी निर्मळ साहेब या सगळ्यांना विनंती आहे ताई साहेबांचा या राबत्या शेती मातीतल्या हातांच्या माध्यमातून हा सन्मान या ठिकाणी होतोय आपण एकदा टाळ्यांचा गजर ताई साहेबांचा हा सन्मान होत असताना ताई तुम्ही खोदिली वेदना रचली लोकनेतृत्वाची गाथा मने आमुची मोहरून आली फुलला बीड जिल्ह्याचा हा माता ताईसाहेब